चिखली शहरात चोरांचा सुळसुळाट, पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात. चिखली शहरात गेल्या काही दिवसापासून चोऱ्यांच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील विविध भागामध्ये घरफोड्या, वाहन चोरी, एटीएम फोडण्याच्या घटना घडत असून पोलीस यंत्रणेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. काही दिवसापूर्वीच चिखली शहरातील राऊतवाडी येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएमवर चोरट्यांनी धाड टाकत तब्बल 10,85,000ची रोकड लंपास केली होती. ही घटना ताजी असतानाच पुन्हा शहरातील वाहन चोरीचे प्रमाण वाढले आहे. शुक्रवारी रात्री राऊतवाडी भागात राहणारे कैलास इच्चे यांच्या घरासमोर उभी असलेली चार चाकी गाडी चोरट्यांनी टार्गेट केली. उभ्या गाडीचे पुढचे आणि मागचे टायर चोरट्यांनी हुडकून नेले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. चोरट्यांचा स्पष्ट चेहरा व हालचाली दिसत आहेत. एवढा ठोस पुरावा हाती असूनही पोलीस प्रशासनाकडून योग्य ती कारवाई होत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शहरात दिवसेंदिवस चोऱ्या वाढत आहेत. चोरट्यांचा सुळसुळाट असून सुद्धा पोलीस निष्क्रिय आहेत. पोलिसांकडे सीसीटीव्ही फुटेज सारखे महत्त्वाचे पुरावे असतानाही चोरांचा मागोवा घेतला जात नाही. त्यामुळे चिखली पोलिसांचे चोरांशी संगनमत आहे काय, असे गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान सतत वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीती व संतापाचे वातावरण आहे. नागरिकांचा विश्वास टिकवण्यासाठी पोलिसांनी तातडीने कारवाई करून गुन्हेगारांना गजाआड करणे अत्यावश्यक ठरणार आहे. चिखली शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी गस्त वाढवावी, सीसीटीव्ही नेटवर्क मजबूत करावे आणि चोरट्यांना तातडीने अटक करून शहर कायदा सुव्यवस्था राखावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे.